मिरजेतील राहणारे युवा नेते माननीय आल्लाबक्ष गडेकरी येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरणार असून यांचं पद आहे प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, असंघटित कामगार विभाग. येणाऱ्या निवडणुकीमध्ये इच्छुक असून तसेच मिरज शहरामध्ये गडेकरी यांचं एक सामाजिक कार्य व गोरगरिबांसाठी मदतीला धावून घेणारे अल्लाबक्ष गडेकरी आता निवडणुकीमध्ये उतरले. वार्ड क्रमांक 6 मध्ये त्यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडला असून या प्रभागात त्यांनी गाठीभेटी घेताना या प्रभागात त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% गडेकरी हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असंही प्रभागातील नागरिक म्हणतायत. गडेकरी हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एकनिष्ठ कार्यकर्ते असून त्यांनी मिरज शहरामध्ये बांधकाम कामगार संघटनेचे 23,000 लोकांचे नोंदणी करून दिली आहे. या कामामुळे त्यांना नागरिकांचे चांगला सहकार्य मिळालं आहे. तसेच बांधकाम कामगारच्या योजनेमध्ये 7.5 कोटी रुपये हे नागरिकांना त्यांनी मिळवून दिले. त्यांनी नागरिकांना 6,000 भांड्यांची किट व त्यांच्या मार्गदर्शनामुळे लोकांना व नागरिकांना वाटप करण्यात आले. 15,000 सुरक्षेची पेटी हे सुद्धा अवेलेबल करून नागरिकांना दिले. हे सर्व कामगारांबरोबर आहे, धावून येणारे नेते आहेत. तसेच यांच्या वॉर्डमध्ये वार्ड क्रमांक 6 मध्ये 65 ते 70% असंघटित कामगार यांचा वर्ग असून त्यांना यांनी सहकार्य करून त्यांना काय ते शासकीय योजनांचा लाभ घेऊन दिला. त्यांच्या या कार्याला येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अल्लाबक्ष गडेकरी हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील यात कोणताही वाद नाही अशी मिरज शहरामध्ये व वार्ड क्रमांक 6 मध्ये चर्चा सुरू आहे. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.